पुरुष तत्वांच्या च्या रत्नांबद्दल, नवरत्नांमध्ये जे पुरुष तत्वाचे रत्न आहे त्याच्याबद्दल बोलले होते. आता परत एकदा, पुरुष तत्व म्हणजे पुरुषांची जागीर नाही, स्त्री तत्व म्हणजे स्त्रियांची जागीर नाही. ह्या युनिव्हर्सल एनर्जीज आहेत ज्या प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात, रिगार्डलेस ऑफ your gender. आता जे स्त्री तत्वाचे मुख्य रत्न आहेत नवरत्नांमधले, त्याच्यामधले अर्थात मोती आणि हिरा आहेत. मला खूप मजा वाटते की हे जे स्त्री तत्वाचे मुख्य रत्न आहेत त्यांचं आधिपत्य पुरुष देवांकडे, म्हणजे ते देव पुरुष होते. एकतर मोतीचं आधिपत्य चंद्रदेवांकडे. चंद्रदेव एक खूप सुंदर देव होते जे पांढऱ्या घोड्यांनी ओढलेल्या रथामध्ये बसून सगळीकडे फिरायचे आणि he control the ebb and flow of the mind, the lunar cycles. So तुमच्या मनाची उथळपुथळ, चंचलता ते दर्शवतात. अर्थातच मातृत्व पण दर्शवतात, दुसऱ्यांना समजून घेणं पण दर्शवतात. पाण्यासारखं वाहणं सहजतेने, पण वाहून जाणं पण दर्शवतात. पण मला खरंच ह्या दोन्ही रत्नांमध्ये जास्त हिऱ्याचे जे इंटरप्रिटेशन्स आहेत ते आवडतात, कारण हिऱ्याचे आधिपत्य शुक्रदेवांकडे, शुक्राचार्यांकडे, शुक्रदेव नाही, शुक्राचार्य. शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु होते. जसं त्यांचे रायवल बृहस्पती हे देवांचे गुरु होते. Shukracharya was supposed to be a master of ethics, wealth and leadership. त्यांनी शुक्रनीती लिहिलं, ज्याच्यामध्ये त्यांनी अर्थ धरून, अर्थ म्हणजे वेल्थ, अर्थाच्या मागे लागून तुम्ही कसं धर्म गाठू शकता आणि फायनली स्पिरिच्युअल एनलाइटमेंट गाठू शकता, पण the ethical pursuit of wealth, not just blind lust of wealth. आणि ह्या सगळ्या देवान आणि असुरांमध्ये you could actually call Shukracharya the first wealth management guru, कारण ते अर्थ ला खूप खूप महत्त्व द्यायचे आणि फक्त नीतिमत्तेला नाही, पण नीतिमत्ता धरून अर्थाला खूप महत्त्व द्यायचे. आणि या सगळ्या देवांना आणि दैत्यांमध्ये फक्त शुक्राचार्य एकच होते ज्यांना मृत संजीवनीचं ज्ञान होतं. म्हणजे कुठल्याही मेलेल्या वस्तू किंवा माणसाला परत जिवंत करायची शक्ती त्यांच्याकडे होती. सो पुढच्या वेळेला तुम्ही हिऱ्याबद्दल विचार केला आणि फक्त ब्युटी, सुंदरता, लक्झरी, पैसे पैसे असा विचार केला तर नक्की शुक्राचार्यांची आठवण घ्या आणि ते किती पॉवरफुल कॉनोटेशन आहे किंवा किती पॉवरफुल त्यांचे रेफरन्स आहेत हे नक्की.